आज आपण उन्हाळी वाळवणाचाच एक प्रकार पाहणार आहोत. त्याचबरोबर बनवायला अगदी सोपा आहे, त्याचबरोबर वर्षभर अगदी आरामात टिकेल अशा पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याच्या चकल्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर अशा प्रकारे बटाटे एकदम मऊसूत असे कुकरला उकडून घ्यायचे आहेत आणि उकडल्यानंतर थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत. त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळे बटाटे सोलून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी 10 किलो बटाट्याच्या चकल्या करणार आहे. 10 किलो बटाट्यासाठी 1 किलो साबुदाणा पुरेसा होतो. साबुदाणा आदल्या दिवशीच रात्री भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर परातीमध्ये हे बटाटे छान किसून घ्यायचे आहेत. किसल्यामुळे बटाट्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठली किंवा मोठ्या पद्धतीने बटाटाचा तुकडा राहत नाही, त्यामुळे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे सर्व किसून झाल्यानंतर अशा पद्धतीने बऱ्याच मोठ्या प्रमाणात बटाट्याचा खीस आपल्याला मिळतो. अशा पद्धतीने बटाटा किसून व्यवस्थित मॅश करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी 1 किलो साबुदाणा होता, तो या ठिकाणी भिजवलेला आहे. आदल्या दिवशीच रात्री हा भिजत घातलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण करत आहोत. तर आता आपण निम्मा बटाट्याचा किस एका बाजूला घेतलेला आहे, त्यामध्ये निम्मा साबुदाणा घातलेला आहे आणि हा गोळा सुरुवातीला आपण मळून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला मीठ, लाल तिखट घालायचं आहे. जर तुम्हाला उपासाला जिरी कोथिंबीर चालत असेल तर ती घातली तरीही चालेल. या ठिकाणी मी जिरा आणि कोथिंबीर काहीही घालणार नाही. अशा पद्धतीने फक्त लाल तिखट आणि मीठच घालणार आहे, कारण मला उपासाला मी जिरा आणि कोथिंबीर खात नाही, त्यामुळे मी फक्त मीठ आणि लाल तिखट घालत आहे. त्यानंतर हाताने छान हा गोळा मळून घ्यायचा आहे. जर आवश्यकता वाटली तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, कारण की जर तुम्हाला वाटलं खूपच टाईट असं हे बॅटर तयार होत आहे तर थोडासा पाण्याचा हात लावला तरीही चालेल. त्याचबरोबर चकल्या पाडतानाही आपल्याला एकदम हे घट्ट ठेवायचं नाहीये, म्हणजे जसं तुम्हाला सोसवेल किंवा जसं तुम्हाला चकल्या पाडता येतील त्या पद्धतीने हे घट्टसर करायचं आहे. आणि त्यानंतर मी अगदी थोडासा पाण्याचा हात लावूनही हे मळलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण दोन्ही बॅचेस मळून झालेले आहेत आणि मी एका पातेल्यामध्ये हे ट्रान्सफर केलेलं आहे. त्यानंतर आपण हे उन्हात करणार आहोत, परंतु त्या अगोदर मी तुम्हाला हे ताटावरती थोडंसं घालून दाखवते. अशा पद्धतीने एका सोऱ्यामध्ये बसेल तेवढं मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त आणि टेस्टी अशा ह्या चकल्या होतात आणि त्याचबरोबर उपासालाही आपल्याला कायम तेच तेच उपासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर या चकल्या तुम्ही नक्की बनवा आणि उपासाला जरूर तळून खा.
तर अशा प्रकारे मी उन्हामध्ये एका कापडावरती या पूर्ण चकल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत. तर एकदम मस्त अशा या चकल्या झाल्या होत्या. त्याचबरोबर भरपूर अशा झाल्या होत्या, वर्षभर टिकतील एवढ्या मी एकदाच उन्हाळ्यात बनवून ठेवते आणि 2 दिवस उन्हात छान कडकडीत वाळवायच्या आहेत. तर तुम्ही पाहतच असाल किती सुंदर आणि छान अशा दिसतात. त्याचबरोबर बटाटा आणि साबुदाणा थोडासा सैलसर ठेवलेला आहे, त्यामुळे चकल्या पाडणं अगदी सोपं असं झालं आहे. त्यानंतर आपण ह्या सुकून घेऊयात. 2 दिवस उन्हात कडकडीत सुकल्यानंतर एकदम कडक अशा या तयार होतात आणि या आपण वर्षभर हवाबंद डब्यात ठेवू शकतो. तर आता आपण ह्या तळून पाहूयात. तळल्यानंतर एकदम मस्त आणि तोंडात टाकताच विरघळतील, त्याचबरोबर एकदम खुसखुशीत लागतील अशा पद्धतीने या होणार आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घेतल्यानंतर थोड्या थोड्या करून या चकल्या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम फुलल्या आहेत आणि खायलाही तितक्याच टेस्टी अशा या लागतात. त्याचबरोबर उपासाला आपल्याला छान असा एक मस्त पदार्थ पर्यायी म्हणून वापरता येतो आणि वर्षभर टिकतात. त्यामुळे तुम्ही एकदा उन्हाळ्यात बनवल्या की वर्षभर उपवासाचं तुम्हाला अजिबात टेन्शन राहणार नाही आणि बनवायला अगदी सोप्या अशा या बटाट्याच्या चकल्या आहेत. तर अशा या बटाट्याच्या चकल्या तुम्हीही घरी नक्की बनवून बघा. कशा झाल्या हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तुम्हाला कोणत्या रेसिपी आणखीन बघायला आवडतील हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग आता ह्या पटकन आपण चकल्या खाऊन घेऊयात आणि तुम्ही कशा झाल्या हे सांगायला विसरू नका.